निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागाचा विकास करावयाचा असेल तर दळणवळणाचं मुख्य साधन म्हणून रस्त्यांचा विकास होणं जरुरी आहे, असा मूलमंत्र वडील दिवंगत भाऊसाहेब फुंडकर यांनी दिला असून त्या दृष्टीनं विकास कामांची कास धरून वाटचाल सुरू आहे. आपल्या कार्यकाळात मतदारसंघातील शहर आणि ग्रामीण भागातील जवळपास सर्वच रस्त्यांचं काम होत असल्याबाबत समाधान वाटत आहे.
नाही, खरोखर आज खूप मनात खूप आनंद आहे, कारण मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो 2014 साली, तेव्हा या मतदारसंघातील बरेच रस्ते असे होते गावांचे जे जोडले गेलेले नव्हते. आणि आमचे वडील स्वर्गीय भाऊसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की ग्रामीण भागातील कोणताही विकास करायचा असेल तर सर्वात पहिले त्या गावाला रस्ता, त्या गावाला वीज आणि त्या गावाला पाणी या व्यवस्था झाल्या पाहिजे. आणि या प्राथमिक गरजा आजपर्यंत आम्ही पूर्ण करत आलो. पण दुःख हे होतं की याच सर्कलचं हे बर्डी हे गाव, कासारखेड आणि बेलुरा या तीन गावांचाच रस्ता जोडता येत नव्हता. यात तांत्रिक अडचणी भरपूर होत्या, दानपत्रांचाही विषय होता आणि बऱ्याच अडचणी होत्या. पण यावेळेस आम्ही ठरवलंच होतं की काहीही झालं तरी चालेल, शेवटी भारतीय जनता पार्टीचं सरकार हे लोकांचं सरकार आहे, लोकांच्या जीवनात विकास आणणारं सरकार आहे आणि हे कसंही करून हे झालं पाहिजे. यासाठी आम्ही शेवटी देवेंद्रजींनी तात्काळ आदेश दिले, सर्व अधिकाऱ्यांनी हे आदेश मान्य केले आणि आदेशानंतर सर्व यंत्रणा कामाला लागली आणि आज या रस्त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडकमधून या गावचा रस्ता होणार आहे आणि आनंद असा आहे की आता या गावच्या रस्त्याचं परमनंट सोल्युशन हे झालेलं आहे. सोबतच या रस्त्यावर जे मधात दोन पुलाची गरज आहे त्या पुलांचंही काम या माध्यमातून होणार आहे आणि या गावचा विकास आता मोठ्या म्हणजे जोरात स्पीडनी हा विकास होईल आणि या गावातील इतरही ज्या ज्या समस्या राहिलेल्या आहेत त्याही आम्ही आता मार्गी लावू. आत्ता आज मी हे अभिमानाने सांगू शकतो की खामगाव मतदारसंघ 100% हा रस्त्यांनी जोडला गेलेला आहे. गावातली कोणतीच वस्ती, कोणतंच गाव या ग्रामीण भागातलं हे बिना रस्त्याचं राहिलेलं नाही.
मतदारसंघातील स्वातंत्र्यपूर्व काळापासून रस्त्याविना असलेल्या बर्डीवासियांच्या समस्यांची दखल घेत आमदार आकाश फुंडकर यांनी 12 मार्च रोजी 1 कोटी 60 लाख रुपये खर्चाच्या ज्ञानगंगापूर बर्डी रस्त्याचं भूमिपूजन केलं. याप्रसंगी त्यांनी निर्भीड स्वराज्य टीमसोबत बोलताना सांगितलं, ज्ञानगंगापूर ते बर्डी गावापर्यंत रस्ता नसल्यामुळे ग्रामस्थांना विविध समस्यांचा सामना करावा लागत होता, परंतु आता रस्ता होणार असल्यामुळे गावकऱ्यांना दिलासा मिळाला असल्याची प्रतिक्रिया मीना सूर्यवंशी यांनी व्यक्त केली आहे.
मी बर्डी येथील रहिवासी असून आमचे ज्ञानगंगापूर ते बर्डी हा रस्ता आता आज लोक म्हणजे लयच हे होता आणि आमच्या मुलांना शाळेत जायला अडचण यायची, दवाखाने नियमित होत नव्हते. म्हणजे जायचं असलं तर लय विचार करावा लागत होता कोण्याही गोष्टीचा. पुढे दोन दोन दिवस मुलांना शाळेमध्ये तिकडंच राहायचं, नदीला जर पूर आला नाल्याला तर दोन दोन दिवस तिकडंच राहावं लागत होतं. दळणाचा प्रश्न असला तर 2-3 दिवस आमच्या इथं दळण आणलं जात नव्हतं. आणि किराणा आणला जात नव्हता आणि त्यामुळे आम्हाला खूप तकलीफ होत होती. आता हे आकाशदादा यांनी आमच्या रस्त्याची मंजुरी केल्याबाबत आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
तर ज्ञानगंगापूरचे सरपंच ज्ञानेश्वर महाले यांनी आमदार आकाश फुंडकर यांचे आभार व्यक्त केले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला रस्ता पूर्ण होणार असल्यानं गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता.
मी सरपंच ज्ञानेश्वर महाले. आमच्या गावातील बर्डी वस्तीचा जो स्वातंत्र्य काळापासून रखडलेला रस्ता होता, तो रस्ता सदर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून माननीय आमदार आकाश फुंडकर यांनी मंजूर करून आणला. त्या रस्त्याअभावी त्या वस्तीतील लोकांचे खूप हाल होत होते. त्यांना पावसाळ्यामध्ये 2-2 3-3 दिवस वस्ती सोडून राहावे लागत होते. सदर रस्त्याचे भूमिपूजन हे माननीय आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले. या मंजूर करून सदर गावामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. माननीय आमदार आकाश फुंडकर यांनी रस्ता मंजूर केल्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीने आभार मानतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.